Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला नॅफस्कॉबचा सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला सन दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी National Federation of Cooperative Banks या संस्थेतर्फे सर्वोत्कृष्ट बँक म्हणून सन्मानित करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे झालेल्या भव्य समारंभात केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा, सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि श्रीकृष्ण पाल यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बँकेच्या वतीने चेअरमन खासदार नितीनकाका पाटील, संचालक प्रदीप अण्णा विधाते, शिवरूपराजे खर्डेकर निंबाळकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे यांनी हा प्रतिष्ठेचा पुरस्कार स्वीकारला. पुरस्कार प्रदान प्रसंगी मंत्री अमित शहा यांनी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रगती आणि सहकार क्षेत्रातील योगदानाबद्दल विशेष कौतुक केले. त्यांनी बँकेच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत भविष्यातील उद्दिष्टांमध्येही अशीच प्रगती साधण्यासाठी प्रोत्साहन दिले. National Federation of Cooperative Bank NAFSCOB ही भारतातील सहकारी बँकांच्या क्षेत्रासाठी महत्त्वाची राष्ट्रीय संघटना आहे. या संस्थेची स्थापना सहकारी बँकिंग क्षेत्राला एकसंघ व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी व त्यांची प्रगती साधण्यासाठी करण्यात आली आहे. ही सहकारी बँकांच्या हितासाठी काम करणारी प्रमुख संस्था म्हणून ओळखली जाते. ही संस्था सहकारी बँकांना प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या आर्थिक व्यवस्थापनास बळकटी देण्यासाठी कार्यरत आहे. बँकेच्या सातत्यपूर्ण प्रगतीमुळे आणि सहकारी क्षेत्रात केलेल्या नाविन्यपूर्ण कार्यामुळे बँकेस हा बहुमान मिळाला आहे. बँकेच्या या यशामध्ये बँकेचे मार्गदर्शक संचालक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, अध्यक्ष खासदार नितीनकाका पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार मकरंद आबा पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच बँकेचे ही उल्लेखनीय कामगिरी साध्य केली असल्याचेही यावेळी मान्यवरांनी नमूद केले. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सहकारी बँकिंग क्षेत्रातील एक आदर्श संस्था असून सातारा जिल्ह्याच्या कृषी, औद्योगिक आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. बँकेस प्राप्त झालेल्या या पुरस्काराबद्दल बँकेचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.